अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे पौर्णिमा आणि आज पौर्णिमा संपली की उद्यापासून सुरू होतो तो म्हणजे भाद्रपद वैद्य पंधरवाडा, ज्याला आपण पितरांचा पंधरवाडा म्हणतो. आणि या काळामध्ये आपल्याला पितरांची सेवा करायची आहे, जास्तीत जास्त सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या तिथीनुसार आपल्याला आपले पित्र जीव घालायचे आहेत. बघा, पित्र हे सगळ्यांना असते, सगळ्यांना असते. कोण आपले म्हणजे चौथ्या पिढीपर्यंत आपल्याला पित्र असतात. त्याचबरोबर जे काही आपले पूर्वज गेलेले असतात त्यांचे पित्र आपल्याला घालावं लागत असतात, म्हणजे त्यांना जीव घालावं लागत असतं. कोणी असं समजतं की आम्हाला आमचे समजा आई वडील किंवा सासू सासरे आमचे जिवंत आहेत म्हणून आम्हाला पित्र नाही आहेत, असं नसतं. आपण ज्यांच्यामुळे आपण आहोत, बघा आता आपले आई वडील आहेत पण पूर्वज आपले जे आहेत आजोबा पणजोबा, त्यांच्यामुळं आपण आहोत, तर त्यांचे पण पित्र आपल्याला असतात आणि त्यांचेसुद्धा पित्र आपल्याला जीव घालावे लागत असतात. त्यांचेसुद्धा जे काही ऋण असतात ते आपल्याला फेडावे लागत असतात. कारण आपली जे काही इस्टेट असते किंवा जे काही आपली प्रॉपर्टी असते ते कुठे ना कुठे त्यांच्यामुळे आपल्याला मिळालेली असते आणि त्यांचं जे ऋण आहे ते फेडण्यासाठी आपल्याला पित्र जीव घालावे लागत असतात. त्याचबरोबर पित्रांचं जे काही दोष असतात, आपण म्हणतो ना की पितृदोष लागलेला आहे, तर तो त्याचे कारणं काय असतात किंवा कसा ओळखायचा तो, त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पित्रांचा दोष घरामध्ये जर असेल तर अनेक प्रॉब्लेम घरामध्ये क्रिएट होत असतात, अनेक संकटांना आपल्याला सामोरं जावं लागत असतं. कितीही कष्ट करा, कितीही प्रयत्न करा, कितीही सेवा करा, तरीही त्या सेवेला किंवा त्या प्रयत्नाला आपल्याला यश येत नाही, कारण त्यामध्ये कुठे ना कुठे पित्रांचा दोष असतो. महाराज नेहमी सांगत असतात की पितरांची सेवा तुम्ही जितकी होईल तितकी करा, तुमच्या कुलदेवीची सेवा तितकी जितकी होईल तितकी करा, नंतर तुम्ही माझी सेवा करा. पण आपण काय करतो, आपण उलटं करतो. आपण महाराजांची सेवा करत राहतो, करत राहतो. आपल्याला वाटलं म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपलं सगळं ठीक होईल, पण तसं नाही होत. कारण तुमचे पित्र तुमच्यावर नाराज आहेत, पितरांची सेवा तुमच्याकडून झालेली नाही आहे. त्याच्यानंतर पित्रांचा जो दोष आहे तो तुम्हाला लागलेला आहे, त्यामुळे महाराज पण आपलं म्हणजे आपल्याला मदत करू नाही शकत. त्याच्यामुळे पितरांची जितकी होईल तितकी सेवा करा. तर मी तुम्हाला नेहमी सांगत असते की कठोर, खूप जास्त कठोरातला कठोर पितृदोष असेल तर तुम्ही संक्षिप्त जे भागवताचं जे पारायण आहे ते तुम्ही करा, यानेसुद्धा खूप मदत होते. त्याचबरोबर पंचमहायज्ञ, रोजच्या रोज पंचमहायज्ञ करायचा, यानेसुद्धा पितृदोष कमी होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर प्रत्येक एकादशीला भागवताचं पारायण करायचं, खूप जास्त फरक त्याने पडतो. त्याचबरोबर पित्रांचे जे काही घरामध्ये दोष असतात त्याचे लक्षणं बघा, घरामध्ये मूलबाळ न होणे, म्हणजे खूप प्रयत्न केला, हॉस्पिटलमध्ये खूप ट्रीटमेंट घेतली पण काहीच प्रॉब्लेम निघत नाही आणि इकडे तर आपल्याला काही फरक पडत नाही. त्या पित्रांचा दोष असेल तर हा तुम्हाला प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. त्याच्यानंतर लग्न न होणं, मुलगा असो मुलगी असो, लग्नाच्या वयाचे झालेले आहेत आणि तुम्ही खूप प्रयत्न करतायत, लग्न जमतंय, लग्न जमलेलं पण मोडतंय, म्हणजे असा तोंडाचा घास आलेला तो हिसकावून घेतल्यासारखा आपल्याला वाटतंय. याच्यामध्ये सुद्धा कुठे ना कुठे पितरांचा दोष असतो, त्याच्यामुळे तुमच्या मुलामुलीचे लग्न होत नाही खूप प्रयत्न करूनही. त्याचबरोबर घरात सतत आजारपण, सतत आजारी, कोण ना कोण आजारी पडतं, म्हणजे आपल्या घरातून आजारपण असं घरातून जातच नाही आहे. याच्यामध्ये सुद्धा कुठे ना कुठे पितरांचा दोष असतो. घरामध्ये करमत नाही, असं पटकन घरातून बाहेर जावं वाटतं, असं भन्नाट लागतं घरामध्ये, निगेटिव्हिटी खूप घरामध्ये असते त्या तशा घरामध्ये. तर याच्यामुळे सुद्धा आपले पितरांचे दोष जे असतात ते त्याच्यामुळे पण आपल्या घरामध्ये ते प्रॉब्लेम होतात. तर कोणत्याही कामामध्ये यश नाही येणे, आता तुम्हाला काही प्रॉपर्टी घ्यायची आहे, घर घ्यायची आहे, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम येतात. याने पण आपले काय होतं की आपल्याला पितृदोष असेल तर हे प्रॉब्लेम आपल्याला होत असतात. मग तुम्हाला कितीही तुम्ही प्रयत्न करा तरी तुमचे जे प्रॉब्लेम आहेत ते दूर होत नाही. यासाठी आपल्याला करायची आहे पितरांची सेवा. पितरांची सेवा अतिशय महत्त्वाची आहे. मग एक वेळेस तुम्ही महाराजांची सेवा नाही केली तरी चालते, पण तुम्ही पितरांची सेवा नक्की करा. बघा, आपले जे वडील धारी असतात ते आपले मोठे माणसं असतात आणि त्यांच्यामुळे आपण हे जग बघतो. आणि हे जे काही आपण आज आहे, जे काही आयुष्य आरामाची जिंदगी जगतोय, कुठे ना कुठे त्यांच्यामुळेच जगतोय. तर हे सगळं ऋण त्यांचं फेडण्यासाठी ह्या पितरांच्या जे पंधरवाडा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सेवा करायची आहे. तुमच्या तिथीनुसार तुमचे जे पित्र ज्या तिथीला गेलेले आहेत त्या तिथीला तुम्हाला जेव घालायचं आहे. सुवासनं महिला असेल तर तिला नवमीला जेव घालायचं आहे आणि पुरुष असतील तर त्यांच्या ज्या तिथी असेल त्या तिथीनुसार तुम्हाला जेव घालायचं आहे. तिथी जर माहिती जर नसेल तर तुम्ही अमावस्याला तुम्ही जेव घालायचं, म्हणजे सर्व पितरी अमावस्या शेवटच्या दिवशी, त्या दिवशी तुम्ही तुमचे पित्र जेव घालू शकता. पण ह्या पंधरवाड्यामध्ये आपले पित्र ह्या पृथ्वीवर येतात, ते फिरत असतात, आपल्या दारासमोर ते उभे राहत असतात आणि आपण त्यांना जेवू नाही घातलं तर त्यांचा जो आत्मा आहे तो शांत होत नाही, त्यांना पुढे त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना गती मिळत नाही आणि तो जो श्राप आहे तो आपल्याला लागत असतो आणि तो लागू नये म्हणून ह्या पितर पंधरवाड्यामध्ये आपल्याला त्यांना जेव घालायचं असतं. तर बघा, जे काही आहे ना यथाशक्ती पितरांची जी काही सेवा आहे ती तुम्हाला करायची आहे. तर असे हे जे काही लक्षणं आहेत ते पितृदोष घरामध्ये असेल तर आपल्या घरामध्ये ते होतात. तर असं तुमच्यासोबत होत असेल तर नक्कीच कुठे ना कुठे तुम्हाला पितृदोष आहे असं समजून तुम्ही पितरांची सेवा करा. ह्या 15 दिवसामध्ये जितकी होईल तितकी सेवा करा. पितरांना तुमच्या जेव घाला, त्यांचा आत्मा शांत करा, जेणेकरून त्यांना गती मिळेल आणि मग तुम्हाला ते परेशान करणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.